एकदा EVMमध्ये मतं बंद झाली की अंदाज व्यक्त करण्यातून काही नवीन होणार नसतं. पण काही जसं म्हणतात, तुम्हीच बोललात बरं झालं, काही सर्वे हे महाविकास बाजूने गेले असले तरी बहुतांश मेजॉरिटी, एखादा अपवाद सोडला तर सगळे महायुतीचं सरकार येईल असं दाखवतं. आणि आम्हाला फील्डमध्ये काम करणार असल्यामुळे तो सेन्स आला आहे की सरकार आउटराईट वन वे 160च्या खाली नाही, खरं म्हणजे त्याच्या पुढेच जाईल, ब्रँडेड 160च्या खाली नाही असं सरकार येईल.
तर संजय शिरसाटांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदेचं नाव पुढे केलंय तर काय?
कोणाचं? नाही नाही, हा निर्णय खरं म्हणजे दिल्ली करेल.
संजय शिरसाट.
आमची तर संघटना शिस्तीवर चालली, कधीच आमच्यामध्ये फूट पडली नाही, कशावरून पडली नाही. गेल्या वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्षामध्ये एकनाथजी आणि अजितदादांची सुद्धा दिल्लीवर श्रद्धा नाही तर दिल्लीवर विश्वास आहे की आपलं भलं करतील आणि त्यामुळे ते सुद्धा असं म्हणतील किंवा निर्णय दिल्लीने करावा. आमचं तर दिल्ली जे म्हणेल त्याच्या बाहेर आम्ही नाही.
सत्ता स्थापनेसाठी जर जागा कमी पडल्या तर तुम्ही
जरांगे पाटलांनी उपोषणात
हां,
सत्ता स्थापनेसाठी जागा कमी पडल्या तर बंडखोर आमदारांना
करणार नाहीत, पडणार नाहीत. 160 ब्रँडेड म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ या 160 ब्रँडेड सीट येतील, त्याच्या पुढे अपक्ष आहेत. हां,
अचानक टक्केवारी वाढते आहे हे निवडणूक आयोगाने सांगावे असं संजय राऊत म्हणतात.
टक्केवारी काय आलं?
अचानक टक्केवारी वाढते आहे का वाढते आहे निवडणूक आयोगाने सांगावे असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतांना नेहमीच प्रश्न पडतात, नेहमीच संशय येतो. जेव्हा जेव्हा ते ते कुठेतरी अपवादाने विजय होतात त्यावेळेला सगळं उत्तम असतं. जेव्हा जेव्हा निकाल त्यांच्या विरुद्ध जातात त्या त्यावेळेला त्यांना संशय येतो, प्रश्न पडतात, त्याच्याकडे कोणी सिरियसली बघत नाही.
राज्यपाल भवनात भाजपची शाखा चालते आहे, आमच्या वाट्याला बहुमत आलं तरी आम्हाला रोखण्याचा प्रयत्न ते करतील, काही केलं तरी आम्ही सत्ता स्थापन करू.
कसं आहे, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना मानतो. त्या घटनेच्या चौकटीमध्ये जे जे आहे ते आम्हाला मान्य आहे. घटनेच्या बाहेर जाऊन कुठलाही न्याय आम्हाला कधी मिळाला नाही, मिळू शकत नाही. यांना बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारे ज्या संस्था निर्माण झाल्या, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग, ED, income tax, हे मान्यच नाही. त्याला काय करणार? म्हणजे एका बाजूने संविधान बचाव असा नारा त्यांनी द्यायचा आणि संविधानातल्या कुठल्याही सिस्टीम मानायच्या नाहीत अशी यांची परंपरा आहे.
वेळेत निर्णय झाला नाही तर भाजप गौतम अदानींना मुख्यमंत्री करतील.
बरं, आज भरपूरच विचार केलेला आहे तुम्ही. हां
ऑफिसने प्रश्न टाकले, वेळेत जर निर्णय झाला नाही तर भाजप गौतम अदानींना मुख्यमंत्री करेल, एवढे भाजपचे लोक निर्गुण आहेत असं देखील संजय राऊत म्हणाले.
हां हां. तर संजय राऊत हा माझा विषय नाही आहे हो. काय सकाळी सकाळी संजय राऊत, साईबाबांचं दर्शन बाहेर घेऊन आला तर संजय राऊत करू नका, कारण आणि ते माझे मित्र आहेत, त्यांना तो रोल दिला आहे.
त्यांना व्यक्तिगत भेटीमध्ये त्रास होतो की हे असे प्रश्न मी का विचारतो, पण त्यांना ती भूमिका दिलेली आहे, ती भूमिका ते बजावतात. He is my very good friend आणि त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास आहे की ते मनापासून काही म्हणत नाही.
प्रकाश आंबेडकर म्हणाले, ज्यांच्याकडे जास्त संख्याबळ आम्ही त्यांच्यासोबत, त्यांना सोबत येणार.
नाही ना, जे जे कोणी सोबत येतील त्यांना घेऊ, पण सरकार बनवण्यासाठी कोणाला बरोबर घ्यावं लागणारच नाही. 144ला मेजॉरिटी आहे, 160च्या खाली एकही सीट येणार नाही. त्याच्या वर जे जे येतील, अपक्ष आणि जे जे येतील त्यांचं स्वागत आहे, तो बोनस आहे.
अजित
जरांगे पाटलांनी इलेक्शन नंतर परत आमरण उपोषणाचं म्हणजे जाहीर केलंय.
तर या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता अशी आहे की पूर्ण स्वातंत्र्य, हे भाषण स्वातंत्र्य आहे, आंदोलन स्वातंत्र्य आहे. त्यामुळे त्यांनी काय करायचं हा मी काही निर्णय करण्याचा नाही, पण त्यांना उपोषण करण्याची वेळ नवीन सरकार येऊ देणार नाही.
अजित पवार हे सत्वरात महायुतीचे मुख्यमंत्री होतील असं अमोल मिटकरींनी ट्विट केलं.
असं आहे तर अमोल मिटकरींना विचारा. मी असं म्हटलं की महायुतीचं सरकार येईल, महायुतीचा मुख्यमंत्री बनेल. महायुतीचा मुख्यमंत्री कोण हे दिल्ली म्हणजे माननीय मोदीजी, माननीय अमितभाई, माननीय जगतप्रकाश नड्डा हे ठरवतील. आता इथं पर कोणाही एखाद्या चाहत्याला आपला नेता व्हावा असं वाटतच असतं, ते त्यांनी व्यक्त करायचं असतं. त्या व्यक्त करण्यात त्याला आनंदही होतो आणि त्याच्या नेतृत्वाच्या बुकमध्ये तो प्लसमध्ये जातो.
महाविकास आघाडीच्या
फक्त भाजपचे किती सीट्स येतील?
हां, नाही, आता ते उद्या आता किती वेळ आहे हो, 24 तास.
फक्त भाजपचे किती सीट्स येतील?
उद्या 11:15ला 8 नाही, माझा अंदाज महायुती 160 क्रॉस करेल हा माझा अंदाज आहे.
नाही, आपला अंदाज काय आहे? मागच्या वेळेपेक्षा किती जास्त येतील?
महाविकास आघाडीचे काही नेते गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. मुख्यमंत्री पदाचे बॅनर देखील त्यांनी लावले आहेत. काय सल्ला त्यांना द्याल?
असं आहे की आशा, होप ही एक अशी आहे की ती माणसाला अमेरिकेचा मला पंतप्रधान व्हायचं आहे, अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष व्हायचं आहे, अशी आशा, महत्त्वाकांक्षा आणि होईन अशी आशा ही कोणालाही, तुम्हाला पण वाटू शकते. तर असे जे जे कोणी आहेत की ज्यांना वाटतं की आम्ही मुख्यमंत्री होऊ, ते आता बरोबर 24 तासानंतर क्लिअर होईल.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील पुन्हा एकदा?
मी वारंवार असं म्हटलं, तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी ते सोपं नाही आहे. वारंवार असं म्हटलं की महायुतीचा मुख्यमंत्री होईल, दिल्ली ठरवेल तो मुख्यमंत्री होईल.
ओके.